अध्याय 33. अध्याय 33 वाचण्याचे फळ. रुद्राक्ष धारण केल्याचे पुण्य मिळेल, शिवकृपेने मंगल होईल. अध्याय 33वा. सधर्मा आणि तारक. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, नामधारका, आपल्या पतीला जिवंत केले म्हणून ब्राह्मणीच्या मुखावर श्री गुरूंबद्दलची कृतज्ञता स्पष्ट दिसत होती. ती म्हणाली, गुरुदेव, माझ्या पतीचे निधन झाल्यावर एका साधूने माझे सांत्वन केले. सहगमन करण्यापूर्वी श्री गुरूंचे दर्शन घेऊन मगच प्रेतावर अग्निसंस्कार करावा असे सांगून तो गेला. त्याने माझ्यावर मोठे उपकार केले आहेत, मी त्याला कधीच विसरणार नाही. तेव्हा श्री गुरु म्हणाले, मुली, आम्हीच त्या साधूचे रूप घेऊन आलो होतो. आम्हीच ती रुद्राक्ष दिली. रुद्राक्षांचा महिमा खूप मोठा आहे. रुद्राक्ष धारण केल्याने पापे नाहीशी होतात. रुद्राक्षाची पूजा केल्याने लिंगार्चनाचे पुण्य मिळते. ते धारण केल्याने चारी पुरुषार्थ साध्य होतात. शिवलोकी सद्गती मिळते. आता रुद्राक्षाचा प्रभाव स्पष्ट करणारी एक पुरातन कथा सांगतो, ती तू लक्षपूर्वक ऐक. काश्मीर देशाचा राजाचा सधर्म हा पुत्र, तारक हा त्याच्या प्रधानाचा पुत्र. सधर्म व तारक एकाच वयाचे होते. दोघांमध्ये चांगली मैत्री सुद्धा होती. ते दिवसभर एकत्रच असायचे. ते दोघे शिवभजन करायचे, सर्वांगाला भस्म लावायचे, रुद्राक्षांच्या माळा घालायचे. त्यांना राजवैभव, उंची, वस्त्रालंकार या जराही रुची नव्हती. माता पित्यांनी आग्रह करूनही ते काही ऐकत नसत. त्यामुळे राजा व प्रधान दोघेही चिंतामग्न होते. एकदा त्रिकाल ज्ञानी पराशर ऋषी भद्रसेनाला भेटण्यासाठी आले असता राजाने त्यांना सधर्म आणि तारक यांचे आचरण सांगितले. पराशरांनी त्या दोन्ही मुलांचे दिव्य दृष्टीने अवलोकन केले व म्हणाले, राजा, या दोघांच्या वर्तणुकीचे रहस्य त्यांच्या पूर्वजन्माशी निगडीत आहे. नंदीनगरात महानंदा नावाची एक धनाढ्य वेश्या राहत असे. ती शिवभक्ती होती, अपार दान धर्म करायची. तिच्या स्वर्ण महालात एक नाट्य मंडप होता. ती तेथे संख्यासहित नृत्य करायची. तिने मनोरंजनासाठी एक कोंबडा व एक माकड पाळले होते. तिने त्यांच्या अंगावर रुद्राक्षांचे अलंकार घातले होते. तिने त्यांनाही नृत्य शिकवले होते. महानंदा वेशा असूनही पतिव्रते समान वागायची. जो मनुष्य तिच्या घरी यायचा त्याची ती 3 दिवस पत्नी समान एकनिष्ठेने सेवा करायची. त्याला शिवस्वरूप मानायची. सर्व प्रकारचे सौख्य देऊन त्याला संतुष्ट करायची. एकदा शंकरांनी तिची परीक्षा पाहण्याचे ठरविले. एका श्रीमंत वैश्याचे रूप घेऊन ते तिच्या महालात गेले. त्यांच्या उजव्या हातात अत्यंत तेजस्वी असे रत्नखचित शिवलिंग होते. ते पाहून महानंदा अक्षरशः मोहित झाली. तिच्या सख्यांनी त्याचे उत्तम आदरातिथ्य केले. महानंदेने त्या वैश्याला, आपण हे शिवलिंग मला देणार असाल तर मी सूर्य आणि चंद्र यांना साक्षी ठेवून 3 दिवस तुमची पत्नी होण्याचे वचन देते, असे सांगितले. त्याने ते शिवलिंग तिच्या हाती दिले व म्हणाला, हे लिंग माझा प्राण आहे, ते जपून ठेव. त्याला हानी पोहोचली तर मी प्राण त्याग करीन. ते मान्य करून महानंदेने ते शिवलिंग नाट्यमंडपाच्या मध्यवर्ती स्तंभाला बांधून ठेवले. मध्यरात्री महानंदा वैश्याशी प्रणय क्रीडेत रममाण असताना शिवसंकल्पाने त्या नाट्यमंडपाला अचानक मोठी आग लागली. वेश्येच्या सेवकांनी व लोकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण काहीही उपयोग झाला नाही. त्या अग्नीत वेश्येने पाळलेला कोंबडा, माकड आणि ते शिवलिंगही दग्ध झाले. त्यामुळे शोकग्रस्त वैश्याने चिता प्रदीप्त करून सर्वांसमक्ष प्राण त्याग केला. शिवलिंग दग्ध झाले, पुरुष हत्येचे पातक घडले, म्हणून महानंदेला खूपच दुःख झाले. पतिव्रता धर्मानुसार तिने सहगमन करण्याचे ठरविले. तिने सर्व संपत्ती ब्राह्मणांना दान केली. आपल्या मातेचा व बंधूचा निरोप घेतला. सेवकांना चिता प्रदीप्त करावयास सांगितली आणि शिवनामाचा घोष करून त्या धगधगत्या अग्निकुंडात प्रवेश केला. तर काय आश्चर्य, त्या अग्नीतून भगवान शंकर प्रकट झाले. त्यांनी तिला वरचेवर झेलले. त्यांच्या सामर्थ्याने अग्नी शीतल झाली. शंकरांनी तिला खाली ठेवले व म्हणाले, महानंदे, मी तुझ्या धैर्यावर आणि भक्तीवर प्रसन्न आहे. वरप्रसाद मागून घे. महानंदेने शंकरांचे पाय धरले व म्हणाली, हे प्रभो, आता जन्म मरणच नको. मला माझ्या आप्तांना व सेवकांना तुमच्या चरणी अक्षय स्थान द्या. शंकरांनी महानंदेला स्वर्गमार्गे शिवलोकी नेले. तिला दासदासी व परिवारासह मुक्ती दिली. पराशर पुढे म्हणाले, राजा भद्रसेना, त्या वेश्येच्या नाट्यमंडपात दग्ध झालेले माकड व कोंबडा यांनी रुद्राक्ष धारण केल्यामुळे पुण्यवृद्धी होऊन अत्युत्तम असा मनुष्य जन्म लाभला आहे. त्यांच्यापैकी एक आहे सधर्मा आणि दुसरा आहे तारक.
पूर्वजन्मांच्या संस्कारामुळे ते शिवभक्ती करतात, भस्म लावतात, रुद्राक्ष धारण करतात. त्यांचे पुण्य अगाध आहे. ते ऐकून राजा व प्रधान दोघे सुद्धा थक्क झाले. अध्याय 33वा संस्कृत भाषेमध्ये. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्यराना लागे सिद्धाची या चरणा, विनवितसे भाकुनी करुणा भक्तिभावे करोनी. म्हणे स्वामी सिद्धमुनी पूर्वकथानुसंधानी, पतीसह सुवासिनी आली श्री गुरु समागमे. श्री गुरु आले मठासी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारोनी कृपेसी निरोपावी स्वामी या. सिद्ध म्हणे ऐक बाळा, दुजे दिनी प्रातकाळी दंपत्ते दोघे गुरुजवळी येऊन बैसी वंदोन. विनविताती कर जोडोनी आम्हा शोक घडल्या दिनी. एके यतीने येवोनी बुद्धिवाद सांगितला. रुद्राक्षचारी आम्हासी देता बोलीला परियेसी, कानी बांधोनी प्रेतासी दहन करा म्हणितले. आणिक एक बोलिले रुद्रसुक्त असे भले, अभिषेकी ती विप्रकुळे ते तीर्थ आणावे. म्हणून या प्रेतावरी प्रोक्षा तुम्ही भावे करी, दर्शना जावे सत्वरी श्री नृसिंह सरस्वती स्वामीचे. ऐसे सांगोनी आम्हासी आपण गेला परियेसी, रुद्राक्ष राहिले मजपासी पतिश्रवणी स्वामी या. ऐकोनी तियेचे वचन श्री गुरु सांगती हासून, रुद्राक्ष दिले आम्ही जाण तव भक्ती देखोनिया. भक्ती अथवा अभक्तीसी रुद्राक्ष धारण करणारासी पापे न लागती परियेसी उंच अथवा निचाते. रुद्राक्षांचा महिमा सांगितला अनुपमा, सांगेन विस्तारून तुम्हा एकचित्ते परियेसा. रुद्राक्ष धारणी पुण्य मिती नाही अगण्य, आणिक नाही देवास मान्य श्रुती संमत परियेसा. सहस्र संख्या जो नर रुद्राक्ष माळा करी हार, स्वरूपे होय तोची रुद्र समस्त देव वंदिती. सहस्र जरी न साधती दोही बाही षोडशती, शिकेसी एक ख्याती चतुर्विंशती दोही करी. कंठी बांधा 32 मस्तकी बांधा चत्वारिंश, श्रवणद्वयी 12 धारण करावे परियेसा. कंठी अष्टोत्तर शतैक माळा करा सुरेख, रुद्रपुत्र समान एक एने विधी धारण केलिया. पोती पोवळी स्फटिकेंसी रौप वैडूर्य सुवर्णेंसी मिळोनी रुद्राक्ष माळेसी करावे धारण परियेसा. याचे फळ असे अपार रुद्राक्ष माळा अति थोर, जे मिळती समयानुसार रुद्राक्ष धारण करावे. ज्याची गळा रुद्राक्षासी तासी पापे नातळती, तया होय सद्गती रुद्रलोकी अखंडित.
रुद्राक्ष माळा धरुनी जप करीती अनुष्ठानी अनंत फळ असे जाणी एकचित्ते परियेसा. रुद्राक्ष विने जो नर वृथा जन्म जाना घोर. ज्याचे कपाळी नसे त्रिपुंड्र जन्म वाया परियेसा. रुद्राक्ष बांधोनी मस्तकेसी अथवा दोन्ही श्रवणांसी स्नान करिता नरासी गंगा स्नान फळ असे. रुद्राक्ष ठेवूनी पूजेसी अभिषेक करावा श्री रुद्रेंसी लिंगपूजा समानेसी फळ असे निर्धारा. एक मुख पंचमुख एकादश अस्ति मुख चतुर्दशादि कौतुक मुखे अस्ति परियेसा. हे उत्तम मिळती जरी अथवा असती नाना परी धारण करावे प्रीती करी पावे चतुर्विध पुरुषार्थ. यांचे पूर्वील आख्यान विशेष असे अतिगहन ऐकता पापे पळोन जाती त्वरित परियेसा. राजा काश्मीर देशासी भद्रसेन नामी परियेसी त्याचा पुत्र सुधर्म नामेसी प्रख्यात असे अवधारा. त्या राजाचा मंत्रीसूत नाम तारक विख्यात. दोघे कुमार ज्ञानवंत परमसखे असती देखा. उभयता एके वयासी एके स्थानी विद्याभ्यासी क्रीडा विनोद अतिप्रीतींसी वर्तती देखा संतोषे. क्रीडास्थानी सहभोजनी असती दोघे संतोषोनी. ऐसे कुमार महाज्ञानी शिवभजक परियेसा. सर्व देहा अलंकार रुद्राक्ष माळा सुंदर भस्मधारण त्रिपुंड्र टिळा असे परियेसा. रत्नाभरणे सुवर्ण लेखिती लोहा समान रुद्रमाळा वाचून न घेती देखा अलंकार. माता पिता बंधुजन आणूनी देती रत्नाभरण टाकोनी देती कोपोन लोह पाषाण म्हणती त्यांसी. वर्तता ऐसे एके दिवसी तया राज मंदिरासी आला पराशर ऋषी जो का त्रिकाळज्ञ असे देखा. ऋषी आला देखोन राजा सम्मुख जाऊन साष्टांगी नमन करून अभिवंदिला तये वेळी. बैसवोनी सिंहासनी अर्घपाद्य देवोनी पूजा केली विधानी महानंदे तये वेळी. कर जोडूनी मुनिवरासी विनवी राव भक्तींसी पिसे लागले पुत्रांसी काय करावे म्हणत असे. रत्नाभरणे अलंकार न घेती भूषण परिकर रुद्राक्ष माळा कंठीहार सर्वाभरणे तीच करीती. शिकविल्या नाईकती कैचे यांचे मती स्वामी त्यांते बोधिती तरीच ऐकती कुमार. भूत भविष्य वर्तमानी त्रिकाळज्ञ तुम्ही मुनी यांचा अभिप्राय विस्तारोनी निरोपावा दातारा. ऐकोनी रायाचे वचन पराशर हर्ष जान निरोपी तसे हासून म्हणे विचित्र असे देखा. तुझ्या आणि मंत्रीसुताचे वृत्तांत असती विस्मयाचे, सांगेन ऐक विचित्र साचे म्हणून निरोपी तया वेळी. पूर्वी नंदी नामनगरी अति लावण्य सुंदरी होती एक वेशानारी, जैसे तेज चंद्रकांती. जैसा चंद्र पौर्णिमेसी तैसे छत्र असे तिसी, सुखासन सुवर्णेसी शोभायमान असे देखा. हिरण्यमय तिचे भवन पादुका सुवर्णाच्या जाण, नाना परी आभरणे विचित्र असती परी ऐसा. पर्यक रत्न खजी देखा वस्त्राभरणे अनेका, गोमहिषी दास्यादिका बहुत असती परी ऐसा. सर्वाभरणे तीस असती जैसे दिसे मन्मथ रती, नव यौवन सोमकांती अति सुंदर लावण्य. गंध कुंकुम कस्तुरी पुष्पे असती नाना परी, अखिल भोग तिच्या घरी ख्याती असे तया ग्रामी. धनधान्यादी संपत्ती कोटी संख्या नाही मिती, ऐशिया परी नांदती वार वनिता तये नगरी. असोनी वार वनिता म्हणवी आपण पतिव्रता, धर्म करी असंख्याता अन्न वस्त्रे ब्राह्मणांसी. नाट्यमंडप तिचे द्वारी रत्न खचित नाना परी, उभारीला अतिकुसरी सदा नृत्य करी तेथे. सखी वर्गा सहनित्य नृत्य करी मनोरथ, कुक्कुट मर्कट विनोदार्थ बांधिले असती मंडपी. तया मर्कट कुक्कुटांसी नृत्य शिकवी विनोदेंसी, रुद्राक्ष माळा भूषणेंसी गळा रुद्राक्ष बांधले. तया मर्कट कुक्कुटांसी नामे ठेविली सदाशिवैसी. वर्तता एके दिवसी अभिनव झाले परी ऐसा. शिवव्रत म्हणजे एक वैश्य आला महाधनी, रुद्राक्ष माळा भस्मांकित प्रवेशला तिचे घरी. त्याचे सव्य करी देखा रत्न खचित लिंगनिका, तेजे फाके चंद्राकी विराजमान दिसत असे. तया वैश्यासी देखोनी नेले वैशे वंदुनी, नाट्यमंडपी बैसवोनी उपचार केले नाना परी. तया वैश्याचे करी जे का होते लिंग भारी, रत्न खचित सूर्यापरी दिसत असे तयाचे. देखोनी लिंग रत्न खचित वार वनिता विस्मय करीत, आपुल्या सखीस म्हणत ऐसी वस्तू पाहिजे आम्हा. पुसावे तया वैशासी जरी देईल मौलेंसी, अथवा देईल रतीसी होईन कुलस्त्री 3 दिवस.
ऐकोन तियेचे वचन पुसती वैश्यासी सखी जाण, जरी का द्याल लिंगरत्न देईल रती दिवस तिनी, अथवा द्याल मौलेंसी लक्ष संख्यादी द्रव्यासी, जे का वसे तुमचे मानसी निरोपावे वेश्येप्रती. ऐकोनी सखी यांचे वचन म्हणे वैश्य हासोन, देईन लिंग मोहन रती कांक्षा करुनी. तुमची मुख्य वारवनिता जरी होईल माझी कांता, दिवस तीन पतिव्रता होऊनी असणे मनोभावे. म्हणून या मुख्य वनितेसी पुसतसे वैश्य तिसी, व्यभिचारिणी नाम तुझसी काय सत्य तुझे बोल. तुम्हा कैचे धर्मकर्म बहु पुरुषांचा संगम, पतिव्रता कैचे नाम तुझ असे सांग मज. प्रख्यात तुमचा कुळाचार सदा करणे व्यभिचार, नवे तुमचे मन स्थिर एका पुरुषा सवे नित्य. ऐकोनी वैश्याचे वचन वारवनिता बोले आपण, दीनत्रय सत्य जाण होईन तुमची कुलस्त्री. द्यावे माते लिंगरत्न रतिप्रसंगी तुमचे मन, संतोषविन अतिगहन तन मन धनेसी. वैश्य म्हणे तियेसी प्रमाण द्यावे आम्हांसी. दीनत्रय दिवानिशी वागावे पत्नी धर्म कर्मे. तये वेळी वारवनिता लिंगावरी ठेवे हाता, चंद्र सूर्य साक्षी करिता झाली पत्नी तयाची. इतुकिया अवसरी लिंग दिले तियेचे करी, संतोष झाली ती नारी करी कंकण बांधिले. लिंग देऊनी वैश्येसी बोले वैश्य परियेसी, माझ्या प्राणा समानेसी लिंग असे जाण तुवा. या कारणे लिंगासी जतन करणे परियेसी, हानी होता यासी प्राण आपुला देईन. ऐसे वैश्याचे वचन ऐकोन अंगीकारिले आपण, म्हणे लिंग करीन जतन प्राणापरी परियेसा. ऐसी दोघे संतोषित बैसले होते मंडपांत. दिवस जाता अस्तंगत म्हणती जाऊ मंदिरा. संभोग समयी लिंगासी न ठेवावे जवळी केसी, म्हणे वैश्य तियेसी तई वेळी परियेसा. ऐकोनी वैश्याचे वचन मंडपी ठेविले लिंगरत्न, मध्यस्तंभी बैसवून गेली अंतर्गृहांत. क्रीडा करीती दोघे जण होते एका एक क्षण. उठिला अग्नी दारुण तया नाट्य मंडपी. अग्नी लागता मंडप भस्म झाला जैसा धूप. वैश्य करीतसे प्रलाप देखोनी तये वेळी. म्हणे हा हा काय झाले माझे प्राणलिंग गेले. विजवी ताती अतिप्रबळे नगर लोक मिळोनी. विजूनिया पाहती लिंगासी दग्ध झाले परियेसी. अग्निकुकुट मर्कटांसी दहन झाले परियेसा.
वैश्य देखोनी तैवेळी दुःख करी अति प्रबळी, प्राणलिंग गेले जणोनी आता प्राण तजीन म्हणे. म्हणून या निघाला बाहेरी, आयती केली ते अवसरी, काष्ठे मिळवून अपारी अग्नी केला परियेसा. लिंग दग्ध झाले म्हणत अग्निप्रवेश केला त्वरित, नगर लोक विस्मय करीत वेशा दुःख करीत असे. म्हणे हा हा काय झाले, पुरुष हत्या पाप घडले, लिंग मंडपी ठेविले दग्ध जहाले परियेसा. वैश्य माझा प्राणेश्वर तया हानी जाहाले निर्धार, पतिव्रता धर्मे सत्वर प्राण तजीन म्हणत असे. बोलाविले विप्रांसी संकल्पिले संपदेसी, सहगमन करावयासी दान धर्म करीत असे. वस्त्रे भूषणे भांडारा देती झाली विप्रवरा, चंदन काष्ठभारा चेतविले अग्निसी. आपल्या बंधुवर्गासी नमोनी पुसे तयांसी, निरोप द्यावा आपणासी पतिसवे जात असे. ऐकोनी तियेचे वचन दुःख पावले बंधुजन, म्हणती तुझी बुद्धिहीन काय धर्म करीत असे. वैश्येच्या मंदिरासी इति पुरुष रतीसी, मिती नाही तयांसी केवी जाहाला तुझा पुरुष. कैचा वैश्य कैचे लिंग वाया जाळीसी आपुले अंग, वारवनिता धर्मचांग नूतन पुरुष नित्य घ्यावा. ऐसे वैश्य किती येती त्यांची कैशी होसी सती, हास्ती नगर लोकख्याती काय तुझी बुद्धी सांगे. एनेन परी सकळ जन वारिताती बंधुजन, काय केलिया नायके जाण कौनाचेही ते काळी. वेशा म्हणे तैवेळी आपुला पती वैश्य आढळी, प्रमाण केले तयाजवळी चंद्र सूर्य साक्षी असे. साक्षी केली म्या होक्षिती दिवस तीन अहोरात्री, धर्मकर्म त्याची पत्नी जाहले आपण परियेसा. माझा पती जाहला मृत आपण विनवी तसे सत्य, पतिव्रता धर्मख्यात वेदशास्त्र परियेसा. पतिसवे जे नारी सहगमन जाय प्रीती करी, एक एक पावली भूमीवरी अश्वमेध फळ असे. आपले माता पिता उद्धरती 21 कुळे पवित्र होती, पतीची जाण तेच रीती 21 कुळे परियेसा. इतुके जरी न करिता पातिव्रत्यपणा वृथा, केवी पावेजे पंथा स्वर्गाचिया निश्चये. ऐसे पुण्य जोडिती काय वांचुनी राहणे क्षिती, दुःख संसार सागर ख्याती मरणे सत्य कधीतरी. म्हणून विनवी सकळांसी निघाली बाहेर संतोषी, आली अग्निकुंडापासी नमन करी तये वेळी. स्मरोनिया सर्वेश्वर केला सूर्यासी नमस्कार, प्रदक्षिणे उल्हास थोर करीती झाली तये वेळी. नमुनी समस्त द्विजांसी उभी ठेली अग्निकुंडासी, उडी घातली वेगेसी अभिनव झाले तये वेळी. सदाशिव पंचवक्त्र दशभुजा नागसूत्र.
हाती आयुधे विचित्र त्रिशूळ डमरू जाणपा, भस्मांकित जटाधारी बैसला असे नंदीवरी, धरिता झाला वरचेवरी वेशेशी तये वेळी. तया अग्निकुंडांत न दिसे अग्नी असे शांत, भक्तवत्सल जगन्नाथ प्रसन्न झाला तये वेळी. हाती धरुनी तियेसी कडे काढी व्योमकेशी, प्रसन्न होऊनी परियेसी वर माग म्हणत असे. ईश्वर म्हणे तियेसी आलो तुझे परीक्षेसी, धर्मधैर्य पहावयासी येणे घडले परियेसा. झालो वैशा आपंची रत्नलिंग स्वयंभूची, माया अग्नी केला म्यांची नाट्य मंडप दग्ध केला. तुझे मन पहावयासी झालो अग्निप्रवेशी, तुझी पतिव्रता सत्य होशी सत्य केले व्रत आपुले. संतोषलो तुझे भक्तींसी देईन वरजो मागसी, आयुरारोग्य श्रियेंसी जे इच्छिसी ते देईन. म्हणे वेशा तयवेळी नलगे वर चंद्रमौळी, स्वर्गभूमी पाताळी न घे भोग ऐश्वर्य. तुझे चरण कमली भृंग होऊनी राहीन महाभाग्य. माझे इष्ट बंधुवर्ग सकळ तुझे सन्निधेसी, दास दासी माझी असती सकळा न्यावे स्वर्गाप्रती. तव सन्निध पशुपती सर्वदा राहो सर्वेश्वरा. आम्हा वावी पुनरावृत्ती न लागे संसार यातायाती. विमोचावे स्वामी त्वरिती म्हणून चरणी लागली. ऐकोनी तियेचे वचन प्रसन्न झाला गौरी रमन. सकळा विमानी बैसवून घेऊन गेला स्वर्गाप्रती. तिचे नाट्य मंडपांत जो का झाला मर्कट घात, कुकुट संवेद दग्ध झाले परियेसा. म्हणून पराशर ऋषी सांगत असे रायासी, मर्कट जन्म तजुनी हर्षी तुझे उदरे जन्मला. तुझे मंत्री याची कुशी कुकुट जन्मला परियेसी. रुद्राक्ष धारण फळे ऐसी राजकुमार होऊन आले. पूर्व संस्काराकरिता रुद्राक्ष धारणा असे घेता. दोघे पुत्र ज्ञानवंता केवळ भक्त ईश्वराचे. पूर्वजन्मी अज्ञानसा रुद्राक्ष धारण केले नित्या. इतके पुण्य घडले म्हणता जाहले तुझे कुमार हे. आता तरी ज्ञानवंती रुद्राक्ष धारण करीताती. त्याच्या पुण्या नाही मिती म्हणून सांगे पराशर ऋषी. श्री गुरु म्हणती दंपतीसी इमेन परी रायासी. सांगता झाला महाऋषी पराशर विस्तारे. ऐकोनी ऋषीचे वचन राजा विनवी कर जोडून प्रश्न केला अतिगहन सांगे नैका एक चित्ते. म्हणून सिद्ध विस्तारेंसी सांगे नामधारकासी. अपूर्व जाहले परियेसी पुढील कथा असे ऐका. गंगाधराचा नंदनू सांगे श्री गुरुचरित्र कामधेनू. ऐका श्रोते सावधानू लाधे चारी पुरुषार्थ.
इति श्री गुरुचरित्रामृत रुद्राक्ष महात्म्य येथ सांगितले निभ्रांत पुण्यात्मक पावन जे. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे रुद्राक्ष महात्म्यम नाम त्रयस्त्रिंशत्तमो अध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पितमस्तु. ओवी संख्या 130. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. भक्त हो, अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा अध्यात्म सार यूट्यूब चॅनेलला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या भावनाही व्यक्त करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.